नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादीचा वसमत नगरपालिकेवर दणदणीत विजय झाल्यानंतर कन्हैया बाहेती यांच्या मातोश्रीने पदभार स्वीकारल्यानंतर सगळं वसमतवासियांचं लक्ष वेधलं होतं ते उपनगराध्यक्ष कोणाला करणार. एकंदरीत पाहायला गेलं तर अ, इम्रान अली हे आमदार राजू नवघरे यांचे कट्टर समर्थक अ, कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. त्यांची बिनविरोध आज निवड करण्यात आली आहे. आपल्यासोबत इम्रान अली आहेत. तुमची बिनविरोध निवड करण्यात आली, काय सांगणार?
मी सर्वप्रथम आपले राजूभाई नवघरे आमचे नेते यांचा आभार मानल की मला एवढी मोठी जबाबदारी त्यांना अं, माझ्या खांद्यावर अं, टाकलेली आहे आणि मी ही जबाबदारी निश्चितपणे चांगली पार पडेल. ओ भैयाला कुठं असं अं, होऊ नये, अं, मनात येऊ देणार नाही की हे जबाबदारी देऊन कुठं त्यांची चूक झाली. मी असं क- कधी कोणताही असं कृत्य माझ्याकडून घडणार नाही.
बरं, अ, नगराध्यक्ष पदाला प्रतिस्पर्धी होते भरपूर, उपनगराध्यक्ष पद इझिली मिळालं का काही स्पर्धी स्पर्धी होते?
अध्यक्षपदाला स्पर्धी होतो. भैयानं सांगितलं, जे जे भैया सांगतील ते आमच्यासाठी पूर्वदिशा असते. भैयाचे का तुम्ही आताच म्हणले की कट्टर कार्यकर्ता, मग कट्टर कार्यकर्ता कशाची? भैयाने जो जिथं कॉल दिला तिथं आपल्याला हुंकार द्यावा लागते. त्यासाठी भैयाने जिथं आपल्याला संधी दिलेली आहे, मी या संधीचं सोना करून वसमतवासाला करून दाखवेल.
बरं, आता कोणतं मोठी जबाबदारी आहे, कोणतं हाती काम घेणार आहात, काय सांगशील?
हाती घ्यायसाठी तुम्हाला माहित आहे की व- वसमत नगरपालिकामध्ये नऊ वर्षापासून सतत कसं का गलथान कारभार सुरू होतं व पाणी पुरवठा असू द्या, स्वच्छता असू द्या असू द्या किंवा आपले रोड, नाले, रस्ते या प्रश्न असू द्या, हे प्रश्नावर आमचं ग- गंभीरतेनं लक्ष राहणार आहे आणि आम्ही हे प्रश्न अं, आमच्या कार अं, कारकिर्दीमध्ये शंभर टक्के सॉल्व्ह करू.
बरं, स्वीकृत तीन उमेदवाराची पण निवड झाली म्हणतात, कोण कोण उमेदवार आहेत?
आमचे अं, शहराध्यक्ष मुजीब पठाण, अ, दीपक अ, कट्टेकर आणि अ, र- अ, माजी आपले इंजिनियर अ, रत्नाकर अ- अळशिरे साहेब यांची सुद्धा निवड झाली. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचंही अ, अभिनंदन करतो आणि त्यांचे तिघाचेही सहकार्य आम्हाला मो- मोलाचे राहील असं आशा व्यक्त करतो आपल्याकडून.
बरं, निवडणुकीच्या काळात मोठमोठे आश्वासनं झाले, सगळ्यात पहिल्यांदा कोणते हाती काम घेतलंय का नाही अजून?
हाती काम म्हणलं तर आम्ही निवडणुकीचा काळ संपू संपू दिला नाही. निवडणुकी चालू असताना तुम्ही बघितलं असाल की स्वच्छताची मोहीम भैयाने जसेही तीस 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 नगरसेवकाला सांगितले होतं की स्वच्छतामध्ये आपण अं, स- समोर या, तर आम्ही निवडणूक पासून जे सुरू केलेल्या हातात ते तुम्हाला गावामध्ये आता त्याचं चित्र बघायला भेटतील की शंभर काहीतरी वेगळं आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत. आणि आता सध्या तर सुरू आहे आमचा कारभार, एक महिनाही झाला नाही. त्याच्यात वसमत शहरमध्ये तुम्हाला स्वच्छताबाबत निश्चितपणे त्याचा रिझल्ट बघायला भेटतील.
मोठ्या प्रमाणात रस्त्यावर कचरा राहतो. एकंदरीत पाहायला गेलं तर पन्न्या ज्या असतात त्या मोठ्या प्रमाणात बंदी असताना सुद्धा रस्त्यावर पडलेल्या पाहायला भेटतात. काही त्याच्यावर उपाययोजना करणार आहात?
बिलकुल प्लास्टिक जे पन्न्या जे ज्यावर शासनाने बंदी घातलेली आहे त्याच्यावर काटेकोरपणे आपण नियमाचं पालन ज्याने नाही केलं त्याला दंड वसुली आहे, त्याला काय करता येईल नियमाप्रमाणे ते करूच. आणि ह्या सगळ्या गोष्टीला काही आम्हाला सुविधासाठी जे मशिनरी लागतील ते मशिनरी सुद्धा आम्ही मागवणार आहे आणि ते मागून स्वच्छ. आणि मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सगळे वसमतवासियांना सांगतो की स्वच्छता हे फक्त नगरसेवकाची जबाबदारी नाही, स्वच्छ ठेवायचं असेल तर आपल्यालाही काहीतरी हातभार लावावा लागेल, याच्यात लावावा लागेल. घंटागाडी येत असेल तर घंटागाडीमध्ये कचरा टाका आपण, घंटागाडी येत नसेल तर आमचे जे नवीन नगरसेवक निवडून आलेले त्यांना सांगा, अध्यक्षाला सांगा, मला सांगा, किंवा जर आम्ही सगळे काम करत नसेल तर आमचे नेता राजूभाई नवघरे यांच्याकडे आमची तक्रार करा. मी खुला आवाहन करतो की बाबा जे काम करत नसेल तर मी जर काम करत नसेल तर भैयाकडे आमची तक्रार करा. ते तक्रारचं निवारण भैया स्वतः आपले इथं जनता दरबार घेत आहे. तुम्हाला माहित नाही, हे एक कॉल आणि मॅटर सॉल्व हे फक्त बोलायची गोष्ट नाही, हे पत्रकार बंधूला सुद्धा माहित आहे की भैया एक कॉलवर कधी रात्री बेरात्री तुम्ही फोन करा, ते प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटते. त्या भैयाच्या माध्यमातून आम्ही काही ना काही वसमतमध्ये नवीन घडूत आणि स्वच्छ शहर व आणि सुंदर शहर हे करण्याची जबाबदारी आमच्यावर जी टाकलेली आहे भैयानं ते आम्ही निश्चितपणे पार पाडू.
राष्ट्रवादीच्या उमेदवाराला चांगला प्रतिसाद वसमतकरांना दिलाय, संधी दिली, संधीचं सोनं करण्याची अं, तुमच्यावर एक हे आलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर नगरपालिकेच्या माग दारूच्या बॉटला दिसतात.
आता मी आता सांगितलं की एक महिना सुद्धा झाला नाही, तुमचे जे काही असतील आमचं गांभीर्याने पत्रकार बंधूवर लक्ष आहे की तुम्ही जे मुद्दे उपस्थित करत आहे ते कसे सॉल्व्ह होतील आणि जेणेकरून पुढे पुढच्या काळात अशी काही गोष्ट घडू नये त्यासाठी कोणते पाऊल आम्हाला उचलावं लागेल, त्यासाठी काही कठोर पावली उचलावं लागेल, ते आम्ही निश्चितपणे आम्ही घाबरणार नाही आणि ते उचलणार.
बरोबर. आता शुभेच्छाचा वर्षाव होतोय, काय भावना आहे सर?
मी सगळ्याला ही हे सगळं जे मला उपाध्यक्षपद मिळाले मिळालेलं आहे, मी पहिले तीस नगरसेवकांना जे मला बिनविरोध निवड केली त्यांना त्यांचा आभार व्यक्त करतो आणि भैयाचा मनापासून आभार करतो व्यक्त करतो की मला एवढी मोठी जबाबदारी माझ्या एक साधारण कार्यकर्त्यावर त्यांनी टाकली. मी त्यांचा हे जे मला संधी भेटलेली ते संधीचं सोनं मी करून दाखवेल.
बरं, काय आश्वासन वगैरे दिलं होतं का आपण?
<laughs> आश्वासन नाही, भैया शब्द दिले तर शब्द पाळतात. मला न्याय दिला भैयानं, मला एवढी मोठी जबाबदारी दिली. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून भैयाचा आभार व्यक्त करतो.
बरं, उपनगराध्यक्ष झालात, आता काय अं, वसमत शहरामध्ये काय काय प्रश्न आहेत, काय काय नाहीत, ते सोडवण्याचा प्रयत्न करते?
धन्यवाद. पाणी प्रश्न असतील आणि स्वच्छता प्रश्न असतील, पहिले याच्याकडे आम्हाला गंभीरपणे आम्ही ह्याच्यावर लक्ष देणार आहे. मग हे सॉल्व्ह झाले तर बाकीचे जे आपल्याला करता येईल, कारण आपल्या नगरपालिकामध्ये जे प्राथमिक मुद्दे आहेत त्याच्यावरच आतापर्यंत सॉल्व ते प्राथमिक मुद्दे सॉल्व्ह झालेले नाही. ते प्राथमिक मुद्दे कसे सॉल्व्ह होतील, त्याला लवकरात लवकर कसं निपटता येईल ते करून आम्ही बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देईल.
ते तुम्ही निवडणुकीच्या अगोदर एक अं, प्रश्न विचारला होता मी की धुळीची मोठी अडचण आहे, धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय, काय त्याच्यावर उपाययोजना सगळे नगरसेवकांनी बसून केलाय?
सध्या पहिली आज सर्वसाधारण सभा झाली. सर्वसाधारण सभामध्ये दोन तीन जे मुद्दे होते की स्वीकृत सदस्य आणि उपनगर अध्यक्ष यांचा निवड हेच झालं, याच्यावर काही आमची चर्चा झाली नाही. आता पुढची याच्यात मीटिंगमध्ये हे सगळे गोष्टीवर आमची चर्चा राहणार आहे की धूळ धूळसाठी कोणती मशीन आणावं लागेल, जसं आता कोण कुठं दुसरी नगर परिषदमध्ये जाऊन त्याचं सगळं जायजा घेऊन आम्हाला काय करता येईल धूळवर ते आम्ही पर्याय शोधू.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल यांची निवड झाल्यामुळे वसमतकरांकडून शुभेच्छांचा वर्षाव देखील होताना पाहायला मिळतोय. रखडलेले जे प्रश्न आहेत ते आम्ही लवकरच मार्गी लावू अशी देखील प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat.